काय सांगू, आपण तयारी वगैरे केलेली आहे. तर तयारी झाली का मग थोडासा चहा वगैरे पितो मस्त आणि मग घराकडे निघू आपण. त्यासाठी त्याआधी काय सांगतो मी पण चाललंय. तरी बघा मित्रांनो, गाडी आपण तिकडे मग लावलेली आहे मागं आणि आपण आता चाललो आहे निशांच्या घरी. निशांचा घर जरा थोडासा आतमध्ये आहे ना. हे बघा, तुम्ही काय पण सांगा, पण हा वनवासी गाव ना, जे इथं ना घराना खूप भारी आहेत लोकांची. बाकीच्या आपल्या घरांना कसं आपल्याकडची घरं जरा बरोबर नाही राहत ना, पण इकडची घरं मस्त राहतात. निशांचा पण घर बघा कसा करायला घेतलाय, जाम भारी घर झालाय. तर बघत राहा व्हिडिओ. तमा रात्रीच जायचा ना. बघू इकडे काय करायला घेतलाय आणि काय ह्या करायला घेतलाय. बेसन जेवायला नाश्त्याच्या आधीच तयारी का काय? नेहरूच असा. ए, काय चाललाय तुमचा? हा हा, बाय बाय कर, टाटा टाटा. बघा आता निशांत आणि पियूचा पण, पियू पण आपण दाखवू. पियू काय करायला लागले? शिरमीट काल होते पियू. निशांत, शांतनी कुठं रे? बाहेर निघ जरा. तर हे बघा निशांतचा कसा हाल झालाय. कुठं निशांत गेला? निशांतचा काय हाल झालाय. पण काय पण बोला, निशांतच्या घराचा काम मस्त झालाय. एकदा घराचं काम बघून घ्या. काय घर बांधलाय निशांत, वा. आपल्याला तर खूप आवडला. तसेच मेहनत पण तीच चालू आहे. हे बघा, तिकडं अजून ताई पण आहेत, तुम्हाला ताईंचा पण दाखवतो. हे बघा इकडं ताई, हा नाश्ता सकाळी सकाळी नाही ना, ह्या काय व्हिडिओ काढतो ना तुमचा, तुम्हाला आता फेमस करून टाकवतो युट्यूब वर.
नको, हे आम्ही
कोठला उतरून आणला ह्या बाथरूम मधला असं. मित्रांनो, आता आपण निशांत सगळ्या फॅमिलीला करणार आहेत bye bye, tata tata, bye bye. चला आता मित्रांनो, आता आपण जाऊ घरी. निशांत, बाय बाय कर, टाटा गाईज. चला. तर मित्रांनो, हे बघा आपला एक परत म्हणजे रात्री राजेश भेटलेला, पण आज परत भेटलाय राजेश, बरोबर का नाही?
हा, सकाळ सकाळ गुड मॉर्निंग मित्रांनो.
Good morning. जात होतो घरी तेव्हाच भेटलेला राजेश. तर काय नाही, एकदा आयडी सांगून टाक, फॉलो करून टाकून दे सगळ्यांना. युट्यूबची पण सांग आणि इंस्टाची पण सांग.
इंस्टाची रांदडा आर आणि युट्यूबची राजेश रांदडा.
तर मित्रांनो, हे बघा, तुम्ही सबस्क्राईब करून टाका जे माझे सबस्क्रायबर असतील तर. हा पण आपलाच मुलगा आहे मित्रांनो, असं नाही का दुसऱ्यांचा, आपलाच आदिवासी मुलगा आहे. तर सगळ्यांनी जे आदिवासी मुलं आहेत त्यांनी सपोर्ट करत राहा बस. आम्हाला दुसरा काय नाही पाहिजे, बस आम्हाला एवढा पाहिजे का तुम्ही फक्त आमच्या व्हिडिओला लाईक करा, बरोबर का नाही? फॉलो करून टाका, दुसरं काय नको मित्रांनो, बस.
पैसे नाही मागत तुमच्याजवळ.
हा, काहीच नाही मागत, फक्त आम्हाला एक सबस्क्राईब पाहिजे तुमचा, बस, दुसरा काहीच नाही. बघा मित्रांनो, राजेश भावाची आपण आज गाडी घेतलेली आहे चालवायला. फर्स्ट टाइम गाडी चालवत आहे, खूप दिवस झालेत गाडी चालवली नाहीत. अरुणा पण इकडे बसलेली आहे. तर बघा कसा आता आपण चालवणार आहेत गाडी. हे बघा, राजेश भाईची गाडी आहे. हा, राजेश भाईची गाडी. अरुणा कॅमेरा मारलच, थांबा आता. आता आपण जाऊ गाडी घेऊन जव्हार. अरे बघा मित्रांनो, आपण आता थांबलेलो आहे पंपावर. गाडीत पण पेट्रोल टाकायला घेतलेलं आहे. तर पेट्रोल टाकून आणि आता आपण जाणार आहेत फिरायला. कसा गाडी मित्राची आणले, पण मग असं नाही करायला पाहिजे ना, आपण पण जरा इज्जतीत राहायला पाहिजे, बरोबर का नाही? तुम्हाला काय वाटतं? तर चला आता. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहेत घरी. आता आमच्या गावातल्या लोकांना असं वाटतं म्हणजे माझीच गाडी आहे, तर माझी गाडी नाही आहे मित्रांनो, ही राजेश भाईची गाडी आहे. गावातल्या लोट्यात करत गोठ्यात वाजत पट्यान गायत गाठ्या, आता घेऊ आम्ही झुमका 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 झुमका. तर मित्रांनो, फायनली आता आपली रेडी वगैरे झालेली आहे. म्हणजे काय झालं तर माहिती आहे का, थोडासा सामान होता म्हणून मग राजेशला सांगितलं का गाडी आता डायरेक्ट घरी घेऊन जातो. सामान बिमान ठेवला आता उसात, आपल्याकडे थोडासा सामान होता ना, तर त्याच्यामुळे मग आता गाडी आपण राजेश भाईला नेऊन देऊ. तर चला मित्रांनो, आता आपण निघत आहेत. अरुणा पण फुल रेडी होऊन, मी तर आंघोळ बिंघोळ काहीच नाही, टाईमच नाही तेवढा ना. कसं आता हे बघा, गाडी इथे लावले. राजेशला पण, राजेश भावाला पण काहीतरी काम असेल यार, तर त्याला पण टाईमावर गाडी नेऊन दिली पाहिजे, बरोबर का नाही? तुम्हाला काय वाटतं? तर मित्रांनो, आता आपण जाणार आहे डायरेक्ट. मित्रांनो बघा, आता आपण पोहोचलेलो आहेत, पण राजेश भाई काय अजून आलाय नाही, तर त्याचीच वाट बघतो. तर त्याची वाट बघतो तोपर्यंत हे बघा, गाडी पण इथं खूप आहे, त्याचीच वाट बघतो, अजून आलाय नाही. तो आला का लगेच मग आपण आता काही दुकानावर जाऊ आपला, मग तिथंच व्लॉग संपू आणि मग स्टॉप करू आणि मग दुकानावर मित्रांनो, बरोबर का नाही?